महागड्या दागिन्यांवर हात साफ करणारी टोळी गजाआड, धाडसी महिला चोरटी गजाआड, अकोट पोलिसांची मोठी कारवाई. अकोट बसस्थानक परिसरात महिलांच्या बॅगामधून रोकड व दागिने चोरणाऱ्या धाडसी महिला चोरट्याला अकोट पोलिसांनी अटक केली असून तिच्याकडून तब्बल पाच लाख सदुसष्ट हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. आठ जुलै रोजी फिर्यादी निर्मला सोळंखे या बसमध्ये बसत असताना त्यांच्या बॅगेतील तेरा हजार पाचशे अज्ञात महिलेनं लंपास केले. तक्रारीनंतर पोलिसांनी आरोपी महिलेला अटक केली असता तिनं याआधी केलेल्या तीन अन्य चोरींच्या गुन्ह्यातून सोन्याचे दागिने व रोकड असा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. जप्त केलेल्या ऐवजामध्ये पंधरा, सेहेचाळीस व चार ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने आणि रोकड समाविष्ट आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या संकल्पनेतून पोलीस निरीक्षक अमोल माळवे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक वैभव तायडे आणि पथकानं केली. Indianewsr seven उपसंपादक मोहम्मद रिजवान सिद्दीकी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.